सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली कोपरगाव नगर परिषदेची स्थापना. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच भाजपासह इतरही पक्षांनी आतापर्यंत मिळवली आहे सत्ता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शकुंतला शांतीनाथ बोर्डे यांना मिळाला होता प्रथम नगराध्यक्ष होण्याचा बहुमान. कोपरगावकरांनी आतापर्यंत घडवली आहे अनेक सत्तांतर. अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांची साठावे नगराध्यक्ष म्हणून थेट जनतेतून वर्णी. नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत शपथ घेत केली होती कामाला सुरुवात. या दोन वर्षात कोपरगावकरांचा विश्वास सार्थ ठरलाय का? शहराचा विकास खरोखर झालाय का? अशा विविध प्रश्नांची होणार उकल. MY NEWS घेऊन आलंय एक विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगर परिषदेचा. तेव्हा बघायला विसरू नका सर्वसामान्यांच्या हक्काचं विचारपीठ अर्थात MY NEWS.
कोपरगाव गोदावरी नदीच्या काठावरती वसलेला हा ऐतिहासिक शहर. या शहराला एकेकाळी महाराष्ट्राची कॅलिफोर्निया असं समजलं जायचं. संतांची भूमी देखील या शहराला म्हटलं जातंय. एकीकडे शुक्राचार्याचं मंदिर तर दुसरीकडे जनार्दन स्वामीचा आश्रम, तसेच अनेक धार्मिक स्थळे या शहरामध्ये आहे. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय वारसा या शहराला लाभलेला आहे. स्वातंत्र्याच्या काळानंतर या शहरामध्ये नगरपालिकेची स्थापना झाली आणि या नगरपालिकेमध्ये कधी काले गट काळे गटाची तर कधी कोल्हे गटाची तर कधी इतरांची अशी सत्ता राहिलेली आहे. परंतु दोन वर्षापूर्वी नगरपालिकेची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाची निवड थेट जनतेमधून झाली. कोपरगावकरांनी नगरपालिकेमध्ये सत्तांतर करण्याचा निर्णय घेतला आणि एका अपक्ष उमेदवाराला नगराध्यक्षाच्या रूपाने निवडून दिले. नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी जोरदार बॅटिंग करत अनेक दिग्गजांना धोबीपछाड देऊन नगराध्यक्ष पद काबीज केले आणि नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाले. आणि याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे चौदा, शिवसेनेचे सहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सात आणि एक अपक्ष असे नगरसेवक निवडून आले. या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी जनतेला जे आश्वासनं दिली होती ती आश्वासनं या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीनंतर पूर्ण केलीत का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आम्ही माय न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये लेखाजोखा नगरपालिकेचा या विशेष कार्यक्रमामध्ये थेट संवाद साधणार आहोत कोपरगावकरांशी आणि विचारणार आहोत कोपरगावकरांना त्यांच्या समस्या. चला तर जाऊया कोपरगावकरांकडे.
हा, आता ते म्हटले का रोड करून देतो म्हणे, रोड काही केला नाही. आमच्या घरात पाऊस आला का पाणी जातो.
गटर सुद्धा नीट केलेली नाहीये, पाणी वाहत नाही, काही नाही, सारख्या आळ्यावर
आपल्याला काहीच नाही आलं अजून, फक्त हे फक्त इथं गट्टू वगैरे बसून दिले फक्त एवढे. गटर व्यवस्थित करून दिले, अंडरग्राऊंड केले गटर.
गट्टूंचे काम होते, हे गटरींचे झाले आणि इकडं गट्टू बसायला वर्ष लागत.
केलेले नगर नगरसेवक दोन तीन वेळेस येऊन गेले, नगराध्यक्ष दोन तीन वेळेस येऊन गेलेले आहेत. त्यांनी भरपूर कामं केली. फक्त इथून एवढं झाले दिवाळीपासून आता तीन चार महिने झाले, आता हे अपूर्ण काम राहिले, हे पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि
त्यांनी बरंच काम केलेले आहेत, आता चालू आहेत अजून काम इकडे. त्याशिवाय कोणाला काही अडचण आली तर मदत करतात, येतात.
तर गार्डन होतं, ही कचरा कुंडी होती इथं. ते तीन चार वर्षापूर्वी नगरसेवक आहे, त्यांनी चांगलं काम केलं. यावेळेस त्यांनी कचरा कुंडी केली, यांच्याकडून गार्डन तयार झालं, चांगले काम आहे आमच्या.
करने का उन्होंने कलर का काम कर दिए, रोड का बोले तो रोड का काम होगा, अपनी लाइट का लगा दी उन्होंने.
आम्हाला पाच दिवस पाणी येतं ना, सहाव्या दिवशी पाणी.
गटारी वगैरे व्यवस्थित आहे?
हा, व्यवस्थित आहे.
पहिल्यापासून असेच आहेत, आता कायचे सुधारले आणि असे रस्ते.
त्यांनी भरपूर केलं. इथं ड्रेनेजचं पाणी इथं समोरच होतं, पूर्ण लाईन उघडीच होती इथे. त्यांनी हे सगळे ढापे वगैरे टाकून दिले आता ना. इकडे मागे पण तुम्ही बघितलं तिथं गट्टू वगैरे त्यांनीच
आमच्या गल्लीत आलेले निवडून, त्यांनी आमच्या ज्या गटरीच्या रस्त्याच्या अडचणी होत्या त्या दूर केल्या, म्हणजे पहिल्यापेक्षा आता सोय होऊ राहिली.
आम्ही आलो आहोत प्रभाग क्रमांक सातच्या सुभाषनगर या भागामध्ये. या भागातील नागरिकांच्या काय नेमक्या समस्या आहेत? दोन वर्षाचा कार्यकाळ या नगरसेवकांना पूर्ण झालेला आहे आणि दोन नगर यावेळेस या नगरसेवकांनी नागरिकांची कितपत समस्या सोडवलेल्या आहेत आणि काय विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. आमच्याबरोबर काही महिला आणि काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही जाणून घेऊया थेट त्यांच्याकडून आपल्याला काय काय समस्या इथले या प्रभागामध्ये जाणवत आहे.
हे नळाचे पाईप टाकलेले ना, हे रोड होता पहिले, हा आता ते म्हटले का रोड करून देतो म्हणे, रोड काही केला नाही. आमच्या घरात पाऊस आला का पाणी जातं, इथं खड्डे. ते काय म्हणे दिवाळी झाली का एक महिन्यानी रोड करून देतो म्हणे.
या ठिकाणाचे नगरसेवक कोण आहे सध्याचे विद्यमान?
ते माहिती नाही मला.
अं, आपल्याला काय वाटतं, काय समस्या या ठिकाणी आपल्याला?
आम्हाला फक्त रोड बी व्हायला पाहिजे आणि गटरी लई घाण झालेली, गटर सुद्धा नीट केलेली नाहीये, पाणी वाहत नाही, काही नाही, सारख्या आळ्यावर येतात गटरीच्या.
आणि नळाला जे पाणी येतं तुम्हाला ते स्वच्छ येतं का, त्याबद्दल आपल्याला
नाही, एकदम घाणीचं पाणी सुरुवातीला.
हम्म कधी कधी खूप काळं पाणी येत.
हा, लई असं गटरीसारखं पाणी येतं एकदम.
अजून काय काय समस्या तुम्हाला या ठिकाणी जाणवते? आरोग्याविषयी आपल्याला काय वाटतं, फवारणी वगैरे होते का वेळेवर?
ते काय नाही आहे, घाण घुण सगळी राहते, व्यवस्था नाही अजिबात, काहीच नाही आहे.
हे हे दिसत नाही का सारी गाण्याची?
हा मग
या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुमच्या नगरसेवकांनी काय काय म्हणजे विकास कामे या ठिकाणी केलेली आहे, आपल्याला काय वाटतंय?
सगळं केलेलं आहे आमच्या इकडं, फक्त एवढा रोड करा, रोड.
सगळं केलं पण हे असं खणखून करता ना
फक्त इतकीच रोडची समस्या आहे, बाकी सर्व समस्या तुमची झालेली आहे.
पाऊस आला का अख्खं पाणी आमच्या घरात जात ते
रोड आणि गटरीचं काम, गटरीचं करते ते बी नाही, असं काही नाही, पण ते मग.
बर का.
भाऊ, आपल्याला काय वाटतंय, आपल्याला दोन वर्षाच्या कालामध्ये नगरपालिकेने काय काय सुविधा दिलेली आहे?
सुविधा तर आपल्याला काहीच नाही आलं अजून, फक्त हे व फक्त इथं गट्ट वगैरे बसून दिलेत फक्त एवढे. हे गटर व्यवस्थित करून दिले आहे, अंडरग्राऊंड केले गटर वगैरे, मध्ये अंडरग्राऊंड गल्लीला गटर दिले पण मधल्या लोकांना एवढ्या सुविधा दिल्या त्यांनी.
अजून दोन वर्षाच्या का कालावधीमध्ये या नगरसेवकांनी इतके सुविधा दिलेल्या आहेत, अजून तीन वर्ष त्यांना बाकी आहेत, तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा काय वगैरे आता इकडं ते आपलं ते लाईटचे खांबा वगैरे इथं ग आता दुष्काळी तर एखादी लाईट ब पाण्याचं आपलं हे बोरिंग वगैरे मारून देणे एखादी, सगळ्यांना बुवा इकडं बुवा लोकांना सगळ्यांना सुविधा होईल पाण्यासाठी एवढं व्यवस्थित.
या ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, स्वच्छता आहे का?
स्वच्छता आता बराचशी स्वच्छता झाली, पहिल्यापेक्षा जरा थोडं चांगलं झालं आहे. तर गटरी वगैरे सगळे अंडरग्राऊंड केल्यामुळं जरा भरपूर फायदा झाला आहे लोकांना, त्याच्यामुळं रोगराई जरा कमी होईल. तर अजून बा थोडे अपेक्षा करतो बा हे थोडं काम अजून पटापट होणे बा, थोडे फास्ट होणे.
नगरपालिकेच्या निवडणुकीला दोन वर्ष पूर्ण झाले. आता दोन वर्षामध्ये येथील नगरसेवक तुम्ही जे निवडून दिले, मताच्या रूपाने त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला, त्यांना निवडून दिले, तुम्हाला अपेक्षा होती त्यांच्याकडून, त्या अपेक्षा खरोखरच या नगरसेवकांनी पूर्ण केलेल्या आहेत का आणि काही विकास कामे या वार्डामध्ये झालेली आहेत?
आम्हाला संडास नव्हती, संडाशी आल्या, ग गटूंच्या कामं होत्या, हे गटरींचे झाले आणि इकडं गटू बसायला वर्ष लागतोय, अजून हे काम नाही इकडलं झालं.
संदेश सर्वात प्रथम सर्वात प्रथम आमचे गल्लीचे जे हे रोडाचे कामं आहेत ते आम्ही पहिले अर्ज देऊन नगरपालिकेमध्ये त्यांनी आता सुरुवात केलेली.
आपल्याला काय वाटतंय,
नगर नगरसेवक दोन तीन वेळेस येऊन गेले, नगराध्यक्ष दोन तीन वेळेस येऊन गेलेले आहेत. त्यांनी भरपूर कामं केली. फक्त इथून एवढं राहिलेले दिवाळीपासून आता तीन चार महिने झालेत, आता हे अपूर्ण काम राहिले, हे पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि चांगली चांगली सुधारणा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षांच्या कार्यावरती आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहोत आम्ही सगळे. व्यवस्थित कामं वगैरे चांगले व्यवस्थित चालू आहेत.
मध्ये खरोखरच कामे केलेली आहेत का?
नाही.
अ, काय अपेक्षा होती तुम्हाला? अजून तीन वर्षाचा कार्यकाळ बाकी आहे आणि तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही काय अपेक्षा करू इच्छिता त्यांच्याकडून?
नाही म्हणजे आता जे नगर नगरसेवक आता निवडून आलेले काय त्यांचं नाव येत नाही. करीमबाईचा मुलगा काय काय नाव आहे, कुरेशी, त्यांनी बरेच कामं केलेले आहेत, आता चालू आहेत अजून कामं इकडं.
हम्म, हम्म. कुरेशी, हां.
त्याशिवाय कोणाला काही अडचण आली तर मदत करतात, येतात, बघतात. पहिले जे मेंबर होते ते कोणी येत नव्हतं, पण जे आत्ताचे आहेत ते येतात. अजून कामं झालेले आहेत. हे काय गट्टे म्हणतात ते अजून थोडे आलेले नाही, एक गल्ली राहिलेली आहे आमच्यावाली, ते करून देणार आहे असे म्हटले.
अजून या वार्डामध्ये तुम्हाला पाण्याची समस्या वगैरे काय अ- अधिक अजून काही समस्या आहेत का?
नाही, काहीच नाही, पाण्याची काही समस्या नाही, वेळेवर पाणी येतं, काहीच नाही.
नगराध्यक्ष आणि नगरसेवक दोघांच्या कार्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
हो.
या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक सात धारणगाव रस्त्यावरील अ, नागरिक आमच्या बरोबर आहेत, त्यांच्याशी विचार आपण चर्चा करूयात. अ, इथल्या येथील नगरसेवकांनी काय काय सुविधा तुम्हाला दिलेल्या आहे या ठिकाणी या वार्डामध्ये?
या ठिकाणी इथं आमच्या गार्डनमध्ये, हां हां ते गार्डन होतं, ही कचरा कुंडी होती इथं. ते तीन चार वर्षापूर्वी नगरसेवक आहे, त्यांनी चांगलं काम केलं यावेळेस. त्यांनी कचरा कुंडी केली यांच्याकडून, गार्डन तयार झालं, चांगले काम आहे आमच्या दोन्ही नगरसेवकांचे.
इथे या प्रभागामध्ये शौचालयाची अवस्था, रस्त्याची अवस्था हे अ, कसं आहे या ठिकाणी?
नाही, आमच्या वार्डात तर खूप चांगलं आहे, स्वच्छता आहे.
दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये नगरसेवकांनी तुम्हाला काय काय सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे?
आपके भाई ये अपना गडर का काम था करने का, उन्होंने गडर का काम कर दिए। रोड का बोले तो रोड का काम होगा, अपनी लाइट का लगा दी उन्होंने, लाइट का काम हुआ। अपनों को इतना लग रहा, दूसरा कुछ नहीं। इतना पानी का है अपनों को तो पाँच दिन के छह दिन के बाद पानी आता अपनों को, छह दिन पानी।
अ, पिछले सत्ताधारी ने ज़्यादा सुविधा दी आपको कि अभी के सत्ताधारियों ने दी?
अभी नहीं
नगर पालिका से संबंधित आपको कोई यहाँ पे शिकायत है क्या?
नहीं, अभी कुछ नहीं सिखाया था आपको।
अ, न, आपने जो नगर अध्यक्ष और नगर सेवक को चुनाव अ, चुन के दिया है, तो शहर में रास्ते वगैरह अच्छी है, सड़कें अच्छी है, आपको क्या लगता है इसके बारे में?
अच्छे अभी तो ये फिर ये इसके इसमें अपनों को तो अभी अच्छे दिख रहा, ऐसा कुछ नहीं टेंशन वाली, बस इतना ही बोलना, दूसरा कुछ
और आरोग्य सुविधा कैसी है यहाँ पे, मतलब फवारणी वगैरह करते हैं क्या? औषध फवारणी?
हाँ करते वो भी।
पाणी किती दिवस आड येतं तुम्हाला?
आम्हाला पाच दिवस पाणी येतं ना, सहाव्या दिवशी पाणी आहे.
गटारे वगैरे व्यवस्थित आहे का इथे?
हा, व्यवस्थित आहे.
पण पाणी लय घाण येतं भाऊ, काळं जरत असं नुसतं वंगणासारखं पाणी येतं काळं जरत.
रोड. हा.
अजून काय काय तुम्हाला अपेक्षा आहे या नगरसेवकांकडून?
पाण्याच काय नाही, फक्त पाण्याची आता पाणी येतं व्यवस्थित तसं नाही, पण काळं पाणी लय येतं एवढंच.
गटारी व्यवस्थित आहे का?
हो, गटरी सगळं व्यवस्थित आहे.
हे कोणी केले? पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी केली का आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी केली?
हा, पहिलंच मंजूर होऊन आलेलं होतं ना मस्त ते तेव्हाच असं.
तर आत आत्ताच्या नगरसेवकांनी काय केलं का तुमच्यासाठी?
हा, आताच्या नगरसेवकांनी बी आता गटरी त्यांनीच केल्यात नाही.
अं, भेट देतात का तुम्हाला?
हो, देतात, भेट बी देतात.
नगराध्यक्ष तुमच्या भेटीला येतात का?
हो, येतात ना, काही असं दुःख सुख असलं तर येतातच ना आमच्या भेटीला.
पहिल्यापासून असेच आहेत, आता कायचे सुधारलेत आले हे असे रस्ते.
अं, पाण्याचे काय समस्या आहे इथं? पाणी अं, पूर्ण आठ दिवसाला येतं.
पाणी आठ दिवसाला येतं. हा, पाणी नेहमीच्या प्रमाणे येतंय.
अजून अं, तुम्ही काय अपेक्षा करता या नगरसेवकांकडून?
आमची एवढी अपेक्षा आहे, माझी तेवढी गटार द्यावा नीट करून त्यांनी.
या नगरसेवकांकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
त्यांनी भरपूर केलं. इथं ड्रेनेजचं पाणी इथं समोरच होतं, पूर्ण लाईन उघडीच होती इथे. त्यांनी हे सगळे ढापे वगैरे टाकून दिले आता ना. इकडे मागे पण तुम्ही बघितलं तिथं गट्टू वगैरे त्यांनीच टाकलेले. पहिले खूप घाण होती, आता काहीच घाण नाही आम्हाला. आणि गट्टू वगैरे ते अजून टाकणार आहे इथे. ही भर त्यांनीच टाकलेली आहे आणि हे नाल्या सगळं त्यांनीच बंद केलेलं आहे. अजून आम्हाला इथे हे पाहिजे, लाईटाचा खांबा पाहिजे, रात्री खूप अंधार होतो.
या ठिकाणी आमच्याबरोबर या ठिकाणी या वार्डातील महिला आहे, आम्ही यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला काय काय समस्या होत्या आणि या नगरसेवकांनी तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे का?
आरिफ भाऊ आमच्या गल्लीत आलेले निवडून, त्यांनी आमच्या ज्या गटरीच्या रस्त्याच्या अडचणी होत्या त्या दूर केल्या. म्हणजे पहिल्यापेक्षा आता सोय होऊ राहिली बा आमच्या वार्डामध्ये. एवढ्याच अपेक्षा होत्या आमच्या. फक्त एक लाईटाचा पोल पाहिजे आम्हाला.
अजून तीन वर्षामध्ये या नगरसेवकांनी काय तुमच्यासाठी म्हणजे करावं असं तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, आमची फक्त रस्त्याची आणि गटरीची अडचण होती ती दूर होऊ राहिली बा. आणि एक आम्हाला लाईट पाहिजे आणि इकडं पाठीमागं टॉयलेट आहे तिथं आम्हाला हापसा पाहिजे. एवढ्याच अडचणी आमच्या, बाकी काय.
रोड खराब आहे. MY NEWSचा विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगरपालिकेचा, यामध्ये आपण आहोत प्रभाग क्रमांक सातच्या आयशा कॉलनी आणि खंदकनाला या परिसरामध्ये. दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये या विद्यमान सत्ताधाऱ्यांनी या प्रभागाचा किती विकास पूर्ण केला आहे आणि किती विकास कामे या ठिकाणी अजूनही प्रलंबित आहे आणि काय समस्या या ठिकाणी या नागरिकांना जाणवतात. आपल्याबरोबर आयशा नगर परिस आयशा कॉलनी परिसरातील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण रहिवासी आहे, काय काय विकास कामं दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी पूर्ण झालेली आहे?
हो, या दोन वर्षाच्या कारकिर्दीत नगरपालिकेच्या वतीने फक्त एक समोरचा जो रस्ता आहे तेवढा रस्ता झाला आहे. त्याच्यानंतर तिथून पुढं दोन वर्षाच्या कारकिर्दीत एक बी काम, एक बी नगरपालिकेने काही काम केलेलं नाही आहे. आरोग्याच्या विषयी सांगितलं तर आरोग्याच्या विषयाने अख्खा नाला फुटलेला आहे, दुर्गंधी इतकी वाहती आहे का त्याच्यात एवढे घाण डुकरं वगैरे तिथं त्या याच्यामध्ये नाल्यामध्ये उतरताय. आणि आत्ता एक दहा पंधरा दिवसामध्ये दिवसाच्या आधी मी स्वतः त्या खड्ड्यामध्ये मोटरसायकल सकाळी सकाळी जात असताना समोरून एक वाहन आलं, ते वाहनाला मी वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये मी स्वतः खड्ड्यात पडलो. म्हणजे असे कारभार नगरपालिकेचा आहे.
जर दुसरं जर पाण्याचा जर विचार विचार केला तर लिकेजेस वगैरे किंवा पाणी दाबाने मिळतं का तुम्हाला या ठिकाणी आणि किती दिवसानंतर पाणी मिळतं?
कमीत कमी दहा ते दहा दिवसानंतर पाणी येते नगरपालिकेला. आणि अजूनपर्यंत लिकेज तर प्रत्येक याच्यामध्ये रस्त्यामध्ये पाणीचं लिकेज कंटिन्यू असतं.
पाण्याची टंचाई सर्व्हिसकडे आहे. या परिसरामध्ये हँडपंप वगैरेची व्यवस्था आहेत का?
नाही नाही, या वार्डामध्ये हँडपंप वगैरेचं काही व्यवस्था नाही आहे. एक हापसा आहे, तो आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही सर्वांना मिळून हापसा चालू करून घेतला आहे.
आपल्याला काय वाटतं या ठिकाणी आपल्याला काय समस्या जाणवतात?
या परिसरामध्ये घाण जास्त आहे, डुकरं वगैरे पण जास्त आहे, साफसफाईचं पण काही हे नाही आहे आणि डेंग्यू वगैरेचं पण लई म्हणजे दोन मागच्या टायमालाच दोन जणांचा हे झालं. तर नगरपालिकाने या एरियामध्ये थोडं लक्ष ठेवावं.
एकंदरीतच या नागरिकांच्या प्रतिक्रियेवरून असं लक्षात येत आहे की या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे या प्रभाग क्रमांक सातच्या आयशा कॉलनी परिसरामध्ये आणि खंदक नाला परिसरामध्ये या ठिकाणी अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या नाल्यामुळे अत्यंत दुर्गंधी या ठिकाणी पसरत आहे, त्यामुळे ना नागरिकांच्या आरोग्याला धोका देखील निर्माण होत आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो की या हा नाला कशा प्रकारे फुटलेला आहे, अर्धा रस्ता या नाल्यामध्ये गेलेला आहे. आपण पाहू शकतो याच्यामुळे वाहन चालकांना देखील कशाप्रमाणे कसरत करावी लागते. दैनंदिन या ठिकाणी छोटे मोठे अपघात देखील या रस्त्यामुळे घडत आहे. तरी संबंधित पालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे नाला दुरुस्ती करावे, तसेच या नागरिकांच्या सो समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. जो का नगरपालिकेचा यामध्ये आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सातच्या खंदक नाला या परिसरामध्ये. या परिसरातील नागरिक काही आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय समस्या त्यांना या ठिकाणी जाणवत असतात. या ठिकाणी आपले दुकानं वगैरे आहेत, काय काय ठिकाणी काय काय समस्या या ठिकाणी आपल्याला जाणवतात?
हा,
इथे मुख्य समस्या म्हणजे धुळीचा रस्ता. ब्याऐंशी सालपासून माझ्या एकोणीसशे ब्याऐंशी सालपासून माझ्या दुकान आहे इथे. सुरुवातीला इथे डांबरी रोड होतो, त्या झाल्यानंतर इथे डबल रोड म्हणून वरच्या रोड केलं आणि त्याच्यानंतर इथे एक कडीकरण केले आणि डांबरीकरणाच्या नावाखाली पैसा काढलेला आहे म्हणून ऐकू आहे आणि त्याच्यानंतर कधीही डांबरीकरण झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे काय होतं तर आमच्या दुकानात किलोभर धूळ साचतात रोज.
आणि धूळमुळे आमच्या ठेवलेलं सामान खराब होतात, आमच्या श्वासोच्छ्वासालाही त्रास होतात. हे सगळे गोष्टी मी पत्रव्यवहार करून चीफ ऑफिसर बोलून सगळे दाखवून हे रस्ता सगळे दाखवून हे सगळे केलेलं आहे. पण मागच्या वेळी चौतीस लाख रुपये जो सँक्शन झाला ते सप्तऋषी माळ्यातला, त्या सप्तऋषी माळ्याच्या रस्त्याच्या करायच्या कारण काही नाही आहे, ते कॉन्क्रीट रोड आहे. कॉन्क्रीट रोड फोडून परत कॉन्क्रीट रोड करण्यात काही मजा नाही. त्याच पैसा तुम्ही इथे खर्च करा म्हणून चीफ ऑफिसरला मी तोंडी सांगितलं.
आतापर्यंत म्हणजे तुमच्या तक्रारीला कोणी म्हणजे वाव दिला आहे का? कोणी नगराध्यक्ष किंवा अधिकारी आलेले आहेत?
कोणीही ऐकून घेतात, चीफ ऑफिसर येतात. त्यावेळेला जो चौतीस लाख रुपयाचा विषय सांगितला त्यावेळेला माझ्या ऐकून घेतले, चीफ ऑफिसर स्वतः येऊन बघितले. बघितल्यानंतर तुमच्या तक्रार योग्य आहे, मी काट मारतो या सँक्शन चौतीस लाख रुपये त्याच्या बदली या रस्ता करून देऊ तुम्हाला, असे आश्वासन दिले. आणि मला वाटलं हे एक चांगला ऑफिसर आहे, स्वतः येऊन रस्ता इथलाही बघितला तिथलाही बघितला आणि त्यामुळे आपले काम होईल म्हणून मी लेखी तक्रार काही दिलं नाही त्यावेळेला. आणि त्याचा फायदा उचलून मार्चमध्ये ते र रस्ता फोडून कॉन्क्रीट रस्ता फोडले जे सी बी लावून परत कॉन्क्रीट रोड केले आणि हे रोड तशीतला तशीच ठेवले. मी चीफ ऑफिसरला विचारला, most dishonest way in which you have worked. I have given a complaint. Of course, I have not given it, given it to in writing, but you have misused it. ते म्हणाले डिपार्टमेंटल सँक्शन आहे. मी म्हणलो डिपार्टमेंटल सँक्शन असला, you are a chief executive officer of the municipality, so you can cancel it and reconsider the proposal of mine. But they have not done it. Instead, she told me that it will be taken up in the next plan. And afterwards, Warne had come as a president. He has come to this place. I have shown him all the places. He has called the police officer and shown this, no, not a single vehicle should be stopped here, and it should be clean and clear, and it should be taken up for concreting.
Okay, एकंदरीतच या नागरिकांच्या प्रतिक्रियेवरून लक्षात येतंय या ठिकाणी मुख्य समस्या ही रस्त्याची समस्या आहे. खंदकनाला या परिसराची अत्यंत दुरवस्था झाली आहे. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो की या रस्त्याची काय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकतो अत्यंत खडीचा हा रस्ता झालेला आहे. रस्त्याला लाईन लेवल कुठलीही आपल्याला दिसत नाहीये आणि या ठिकाणी रस्ता अगोदरच अरुंद आहे, नाल्यावरती रस्ता आहे आणि त्यावरच या ठिकाणी मोठमोठी वाहने देखील लावण्यात येते, त्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या अनेक दुकानदार, अनेक गॅरेज या ठिकाणी आहे, परंतु नाल्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी अस्वच्छता आहे आणि त्यामुळे रोगराई देखील या ठिकाणी पसरत आहे. त्या त्यामुळे या सर्व प्रकरणावरती नगरपालिका प्रशासनाने या मुख्यतः या रस्त्याची दुरुस्ती करावी. खंदक नाला परिसर हा अत्यंत वर्दळीचा हा ठिकाण आहे, शहराच्या मध्यवर्ती हा ठिकाण आहे. या ठिकाणाची वर्षानुवर्ष दुरावस्था राहिलेली आहे, परंतु या ठिकाणी आत्ता तरी नगरपालिका प्रशासनाने या नागरिकांची तक्रारीवर गांभीर्याने लक्ष देऊन आणि या गांभीर्याने लक्ष देऊन या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
अजून एक.
कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला दोन वर्ष पूर्ण झाले. या दोन निवड दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये विद्यमान नगरसेवकांनी काय काय विकास कामे त्यांच्या प्रभागामध्ये केलेले आहे ह्या संपूर्ण आम्ही आढावा घेतलेला आहे प्रभागाचा आणि आम्ही सात नंबर प्रभागाचा आढावा घेतलेला आहे. या ठिकाणी आमच्याबरोबर सात नंबर प्रभागाचे नगरसेवक वर्षाताई शिंगाडे हे उपस्थित आहेत. त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत, त्यांना विचारणार आहोत का काय काय समस्या त्यांना या काम करताना आल्या. नागरिकांचे तर आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या नगरसेवकांच्या कार्यावरती समाधान व्यक्त केलेले आहेत. काही कामं प्रलंबित आहेत तर त्याच्यावरती नगरसेवक काय म्हणतात आपण विचारूयात. बरेचसे कामे तुम्ही पूर्ण केलेली आहेत आणि पुढं नागरिकांना तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत, तर तुम्हाला काय वाटतं याच्यावरती आपण अपेक्षा पूर्ण करणार का?
हो, मी माझ्या कालावधी दोन दोन वर्ष कालावधी बरेचसे कामं पूर्ण केलेले आहे, परंतु अजून राहिलेल्या तीन वर्षामध्येही बरेच मी कामं पूर्ण करणार आहे अशी मी ग्वाही देते. माझ्या कालावधीमध्ये दोन वर्षात मी हॉटेल सवेरा ते नूर नूर इस्लाम मस्जिदपर्यंत सात लाखाचे रस्त्याचे कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण मी पूर्ण केले. तसेच राजू उशिरे घरा घरापर्यंत ते भैया तिवारी घरापर्यंत तीन लाखाचे गटरीचे कामं मी पूर्ण केले. तसेच दावल मलिक बाबा मस्जिदजवळ तर तीन ठिकाणी तीन तीन लाखाचे गटरीचे कामे, तसेच पेविंग ब्लॉकचे कामही मी तीन लाखाचे पूर्ण केले. तसेच दत्तू पगारे ते दुनबळे घरापर्यंत महिलांचे महिलांचे सार्वजनिक शौचालय सात लाखाचे मी तेही पूर्ण तेही काम मी पूर्ण केले. तसेच धारणगाव रोड परिसरामध्ये जशी नगरपालिका स्थापन झाली त्यापासून तिथे उकरडा तयार झालेला होता. त्या त्या कालावधीमध्ये मी निवडून आल्यानंतरही सी ओ मॅडम यांच्या व नगराध्यक्ष यांच्या सहकार्याने मी मा बगीचेचे शो शोभीकरण करून रस्त्याची शोभा वाढवली. तसेच माझ्या कालावधीमध्ये पाच गल्ल्यांचे म्हणजेच च चर्मकार गल्ली ते भैया तिवारी गल्लीपर्यंत बत्तीस लाखाचे कामाचे मंजुरी मी पूर्ण करून त्यामध्ये पेविंग ब्लॉक व एल ई डी लाईटचीही तर त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे.
काही नागरिकांचा म्हणजे तुमच्या कार्यावरती काही नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे आणि काहींचं म्हणणं आहे की अजून आमच्याकडे म्हणजे नगरसेवकांनी काही कामे केलेली नाहीत, तर त्या नागरिकांना आपण काय सांगू इच्छित, त्यांची कामे तुम्ही पूर्ण करणार का? तीन वर्षाचा कालावधी तुमच्याकडे आहे आता सध्या.
हो, मी ते तीन वर्षामध्ये कामं पूर्ण करणार, परंतु काही नगरपालिकेमध्ये कर्मचारी उपस्थित नसतात व मुख्य अधिकाऱ्यांची बदली झाली, त्याच्यामुळे कामामध्ये माझ्या अडथळा निर्माण होतो. पण मी काही मजूर कामं करणार. बांध बांधकाम विभागाचे अधिकारी गैरहजर राहतात, त्याच्यामुळे पाल पालिकेमध्ये जाऊन नेहमी नेहमी चकरा मारून तिथे अधिकारी उपस्थित नसतात, त्याच्यामुळे कामालाही विलंब होत आहे.
हे सगळं करताना, विकास कामं करताना नगर अध्यक्षांचा तुम्हाला म्हणजे साथ असते का याच्यामध्ये?
हो, ते नगराध्यक्षांचा साथ आम्हाला.
MY NEWSचा विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगरपालिकेचा, यामध्ये आपण आज कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर आपण आलो आहोत कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक आरिफ कुरेशी यांच्याकडे. आपण आरिफ कुरेशी यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साहेब, आम्ही प्रभाग क्रमांक सातचा सर्वे केलेला आहे आणि अनेक ठिकाणी अनेक नागरिकांनी तुमच्या कार्यावरती समाधान व्यक्त केलं आहे, परंतु आयशा कॉलनी परिसरामध्ये नाल्या नाल्याची दुरावस्था आहे, तसेच रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे, त्यामुळे नागरिकांनी नागरिकांनी तक्रारी केल्या आहे, त्याबद्दल आपण काय प्रयत्न केला आहे?
पहली बात मैं शुक्रिया अदा करूंगा आमदार मैडम का, सुनील ताई लता कोल्हे इनने हमको <clears throat> ticket देने के बाद हमको हम हमको चुन के दिए और उसके बाद विपिन दादा कोल्हे और विवेक भैया इनके मार्गदर्शन के नीचे हम काम करते हैं। वो खंदक नाले का जो रास्ता है वो रास्ते के साढ़े सोलह लाख का टेंडर निकल गया है और कुछ दिनों के अंदर उसका काम भी चालू होने वाला है। और जो खंदक नाला जो आप बोल रहे हैं वो तो ओपन नाला ही है और जो आगे उसके जो पाइप डाले ले तो उसके वास्ते अपन क्या करेंगे, वहाँ ढापे डाल सकते पर नाले को तो बंद नहीं कर सकते ना.
तसेच बैल बाजार रस्त्याची धुळीमुळे अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे, धुळीमुळे नागरिकांना त्रास होतोय, त्याबद्दल आपण काय प्रयत्न केले त्या रस्त्यासाठी?
बैल बाजार रस्त्याचा आम्ही असं केलेलं आहे कारण की आमचे दोन वर्ष त्याच्यात गेले बैल बाजार रस्त्यासाठी, कारण की त्याचा निधी कमी पडत होता आणि आमदार मॅडमनी त्याच्यामध्ये काही वीस पंचवीस लाख रुपये मॅडमनी दिले आणि ते सत्तावन्न लाख रुपयाचा ते रस्ता आहे ते बी काही दिवसात काम चालू होणार आहे.
तसेच पुढील अजून तीन वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला बाकी आहे, या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही या प्रभागामध्ये काय काय सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहेत?
आता तरी आम्ही आम्हाला दोन सव्वा दोन वर्ष झालेलं आहे. सव्वा दोन वर्ष वर्षामध्ये आम्ही प्रभाग क्रमांक सातमध्ये झोपडपट्टी एरियामध्ये नव्वद टक्के आम्ही अंडरग्राऊंड गटरी केलेली आहे आणि काही झोपडपट्टी भागात गट्टू टाकले आणि आयसा कॉलनीत एक लहान लहान रस्ता केला, बँक रोडचा रस्ता केला आणि भरपूर अपेक्षा आम-, आमच्याकडून जनतेची आहे आणि आम्ही त्यांचे विश्वासघात करणार नाही. आम्ही दो-, सव्वा दोन वर्षात भरपूर कामं केलेले आहे आणि अजून आम्हाला अडीच तीन वर्ष बाकी आहे. आम्ही जास्तीत जास्त कामं करू. आमच्या मार्ग आमदार मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्रयत्न आमचे चालू आहे, काम करू राहिले आम्ही.
निश्चितच अजून तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये भरपूर काही विकास कामे करणार असे आश्वासन देखील या निमित्ताने नगरसेवक आरिफ करीम कुरेशी यांनी दिलेले आहे. आपण भेटूया पुढील प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी.
सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली कोपरगाव नगर परिषदेची स्थापना. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच भाजपासह इतरही पक्षांनी आतापर्यंत मिळवली आहे सत्ता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शकुंतला शांतीनाथ बोर्डे यांना मिळाला होता प्रथम नगराध्यक्ष होण्याचा बहुमान. कोपरगावकरांनी आतापर्यंत घडवली आहे अनेक सत्तांतर. अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांची साठावे नगराध्यक्ष म्हणून थेट जनतेतून वर्णी. नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत शपथ घेत केली होती कामाला सुरुवात. या दोन वर्षात कोपरगावकरांचा विश्वास सार्थ ठरलाय का? शहराचा विकास खरोखर झालाय का? अशा विविध प्रश्नांची होणार उकल. MY NEWS घेऊन आलंय एक विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगर परिषदेचा. तेव्हा बघायला विसरू नका सर्वसामान्यांच्या हक्काचं विचारपीठ अर्थात MY NEWS.